मिर्जेत ख्रिश्चन समाजाचा भाजपाला पाठिंबा नऊ चर्चमधील पास्टर आणि ख्रिश्चन बांधवांच्या उपस्थितीमध्ये जाहीर पाठिंबा समाजाच्या मागणीनुसार विकासकामी करणार आमदार सुरेश भाऊ खाडे संयुक्त ख्रिश्चन संघटना आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या कृपेखाली आयोजित कार्यक्रमांमध्ये नऊ चर्चचे फादर आणि ख्रिश्चन समाजाच्या बांधवांनी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला आहे सेंट स्टीफन तेलुगू चर्च येथे हा कार्यक्रम पार पडला मिरज येथे उमेदवार गणेशवाणी दयानंद खोत उज्ज्वला कांबळे बानू जमादार यांना भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी मदत करण्याचे आश्वासन दिले आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी सांगितलं आहे की ख्रिश्चन समाजाच्या मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले हुबळीचे मेसिया मिनिस्ट्रीचे संस्थापक ओबुलराव यांच्या हस्ते आमदार सुरेश भाऊ खाडे यांचा सत्कार करून प्रार्थना करण्यात आली यावेळी डी डी एम चर्चचे पास्टर प्रसाद राव बिलिव्हर चर्च पास्टर आलोक ब्रदरन चर्चचे पास्ट बेन्झामिन मिनिस्ट्री चर्चचे पास्टर मैला सुलमान स्टीफनचे तेलुगू चर्च पास्टर वाय यशोमाला सेंट पीटरचे से तेलुगु चर्चचे पास्टर अल्फ्रेंड क्रिश्चन असेंब्ली ब्रदरनर चर्च पास्टर ताला जाश्वा हॅब्रॉन चर्चचे चे पाच श्याम कुमार चर्चचे पास्टर प्राजक्त पन्हाळकर यांच्यासह मोठ्या उपस्थित होते सात चर्च आणि सात चर्चचे सगळे फादर इथं एका कार्यक्रमा निमित्त आलेलं त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं इथं आम्ही आता युनायटेड असोसिएशनच्या माध्यमातून इथं कार्यक्रम आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खूप सुंदर असा कार्यक्रम झाला आम्हाला प्रवचन ऐकायला मिळालं आम्हाला मान सन्मान सत्कार आमचा इथं केला त्याबद्दल सगळ्या नियोजनाचा आयोजन मी सगळ्यांचा धन्यवाद मानतो आज ह्या माध्यमातून आज सर्व इथं ख्रिश्चन समाजाच्या सर्व लोकांनी जी आता चांगली मिरज कुपवाड निवडणूक चालू आहे त्यासाठी आपल्याला सर्वांनी ह्या ठिकाणी आपल्याला पाठिंबा दर्शवला आणि निश्चितच कमळाच्या चारही उमेदवारांना हे मतदान करून आपल्याला निवडून देतील त्यांची काही कामं उरवते असतील ते नगरसेवक करतील तुमचा हक्काचा आमदार आहे तो हक्काचा आमदार ती कामं करून टाकेल त्याबद्दल चिंता करायची जरूर नाही आहे असं मी त्यांना आश्वासन दिलं निश्चितच सर्व सर्व लोकांनी त्या सर्व ख्रिश्चन समाजाच्या सर्व लोक माझ्या बंधू बहिणी माता बहिणींनी सगळ्यांनी आपण सगळ्यांना त्यांनी आव्हान केलं की आपण भाजप बरोबर आहे पॅनल बरोबर आहे असं त्यांना आपल्याला पाठीमध्ये ठेवणार धन्यवाद रिपोर्ट एसबीए मराठी सांगितलं